श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार माझ्या डॉक्टर सविता व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी घोरण्याची समस्या कुणाकुणाला होऊ शकते आणि त्याची काय कारणे आहेत, तसेच घोरण्यासोबत अजून काय लक्षणे दिसतात आणि घोरण्याची समस्या अशीच चालत राहिली तर त्याचे काय वाईट परिणाम होऊ शकतात या सर्वांची माहिती सांगणार आहे. तसेच घरगुती उपाय आपण काय करू शकतो हे सुद्धा सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घोरण्याची समस्या ही बऱ्याच जणांमध्ये बघायला मिळते. त्याचा त्रास हा सुरुवातीला त्या व्यक्तीला होत नाही, परंतु त्याच्या आजूबाजूच्या व्यक्तींना मात्र नक्कीच होतो. त्यामुळे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांची झोपमोड होते आणि ते लोक घोरणाऱ्या व्यक्तीला लक्षात आणून देतात की ते घोरतात म्हणून, परंतु घोरणाऱ्या व्यक्तीला माहीत नसतं की आपण घोरतो. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की माणूस का घोरतो. यासाठी आपल्याला घशाची ॲनाटॉमी, शरीररचना समजून घ्यावी लागेल. जेव्हा आपण रात्री झोपताना श्वास घेतो आणि सोडतो तेव्हा या प्रक्रियेमध्ये नाक, पडजीभ, घशाची मागची बाजू, त्यानंतर टाळू आणि जिभेचा मागचा भाग म्हणजे जिभेचं मूळ या सर्वांच्या ज्या पेशी असतात त्यांच्या मदतीने श्वासोच्छवास हा होत असतो. जेव्हा आपण श्वास घेतो तो घशाच्या मागच्या साईडने जाऊन आपल्या श्वासनलिकेत जाऊन फुफ्फुसामध्ये जातो आणि उच्छ्वास तसाच त्याच मार्गाने बाहेर सोडला जातो. परंतु जर काही कारणामुळे श्वास घेताना आणि सोडताना आपल्याला काही अडथळा आला तर त्यामुळे ज्या ह्या पेशी आहेत वरील मी सांगितलेल्या त्या पेशींमध्ये स्पंदने तयार होतात आणि जो हवेचा फ्लो आहे तो जोराने ढकलला जातो आणि त्याचा जो आवाज असतो तो आवाज म्हणजेच घोरणे. चित्रात दिसणारा जो निळ्या रंगाचा ॲरो आहे तो ॲरो म्हणजे हवा आतमधून बाहेर आणि बाहेरून आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. तर हा जर मार्ग आहे त्यापेक्षा खूप निमुळता झाला, खूप नॅरो झाला तर ती हवा तेवढ्याच जोराने पास आउट होते आणि ती आवाज तेवढ्या जोराने करते, म्हणून घोरण्याचा आवाजसुद्धा तेवढ्याच जोराचा येतो. म्हणून काही लोकांमध्ये घोरण्याचा आवाज जोराजोराचा असतो.
आता आपण जाणून घेऊयात की घोरण्याची नेमकी काय कारणे आहेत. पहिल्या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण नॉर्मली झोपतो तेव्हा जो मागचा घशाची साईड आहे, जे जिथून हवा पास होते ते ओपन असते, म्हणजे तिथे कुठल्या प्रकारचा अडथळा आपल्याला दिसत नाही. परंतु दुसऱ्या चित्रामध्ये अडथळा आल्यामुळे ती जी श्वास घे पास आउट होण्याची जी जागा आहे, जो एअरवे आहे तो थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे ती हवा तिथे अटकते आणि तिचा आवाज होतो आणि त्यामुळे घोरणे होते. तर तर हा जो एअरवे आहे तो कोणत्या कोणत्या कारणाने ऑब्स्ट्रक्ट होतो, तर नाकाचे जे कुठलेही आजार असेल, जसं की वारंवार सर्दी होणं, allergic rhinitis असणं, डेव्हिएटेड नेझल सेप्टम असणं, तसेच नाकाचं हाड वाढणं, या सर्वांमुळे जे ऑब्स्ट्रक्शन आहे ते होऊ शकतं. बऱ्याच जणांना नाकामध्ये पॉलिप असतं, त्यामुळे सुद्धा घोरणे होते. जर शरीर रचनेतच बिघाड असेल त्यामुळे सुद्धा घोरणे होऊ शकते. जसं की कुणाकुणाचं जो घसा आणि नाकाचा शेवटचा भाग आहे ते जे अंतर आहे ते कमी असतं, त्यामुळे सुद्धा हवा अडकली जाते. तसेच बऱ्याच जणांचं जो टाळू असतो तो लहान असतो आणि जाड असतो, त्यामुळे सुद्धा हवा अटकली जाते. लहान मुलांमध्ये सहसा वाढलेले टॉन्सिल्स आणि ॲडेनॉइड्स याच्यामुळे घोरण्याची समस्या दिसून येते. काही जणांची जी पडजीभ असते ती लांब असते, त्यामुळे झोपल्याच्या जी पोझिशन असते ती जी जीभ असते ती मागे पडते आणि ती पुन्हा एअरवेला ऑब्स्ट्रक्ट करते. या व्यतिरिक्त रात्रीच्या वेळेस अल्कोहोल मद्यपान करणे, जेणेकरून जे आपले घशाचे श पेशी आहेत त्यांच्यामध्ये शिथिलता वाढते. लठ्ठ व्यक्तींमध्ये, स्थूल व्यक्तींमध्ये घोरण्याची समस्या सहसा दिसून येते. स्थूल व्यक्तींची हनुवटी ही डबल असते आणि त्यामुळे त्याचं प्रेशर घशाच्या मागच्या साईडवर, मागच्या बाजूवर पडतं आणि त्या कारणाने जी एअरवे आहे तो ऑब्स्ट्रक्ट होतो, त्यामुळे श्वासोच्छवास क्रियेमध्ये अडथळा निर्माण होऊन घोरणे सुरू होते. बऱ्याच जणांना झोपेच्या तक्रारी असतात, रात्रीची झोप व्यवस्थित होत नाही किंवा झोपच लागत नाही, या कारणामुळे सुद्धा ज्या घशाच्या पेशी आहेत त्या शिथिल होतात आणि घोरण्याची समस्या दिसून येते. त्यानंतर झोपेची स्थिती.
त्यानंतर झोपेची आपली स्थिती, आपली झोपेची काय स्थिती आहे, कशा पद्धतीने आपण झोपतो यावर सुद्धा घोरण्याची समस्या जाणवते. एका कुशीवर झोपणाऱ्यांपेक्षा पाठीवर झोपणाऱ्यांमध्ये घोरण्याची समस्या जास्त प्रमाणामध्ये दिसून येते. आता जाणून घेऊयात की घोरणाऱ्या व्यक्तीमध्ये घोरण्यासोबत इतर कोणती कोणती लक्षणे दिसतात. तर घोरणाऱ्या व्यक्तींचा एअरवे हा ऑलरेडी ऑब्स्ट्रक्टेड असतो, त्यामुळे त्यांना त्यामुळे त्यांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे त्यांना दम लागतो. रात्री व्यवस्थित झोप न झाल्यामुळे अशा लोकांचे सकाळी उठल्यावर डोके दुखत असते. त्यामुळे अशा लोकांना दिवसभर झोप झोप वाटते, तंद्रा असते, शांत झोप लागत नाही. नाकावाटे श्वास बाहेर पडत नाही, त्यामुळे बरेच जण तोंडाने श्वासोश्वास घेतात, त्यामुळे सकाळी उठल्यावर बऱ्याच जणांचा घसा दुखतो. एअरवेच्या ऑब्स्ट्रक्शनमुळे आपल्या सर्व अवयवांना पाहिजे तेवढा ऑक्सिजन मिळत नाही आणि जो कार्बन डायऑक्साईड आहे तो बाहेर टाकला जात नाही, त्याचा परिणाम शरीरातील इतर अवयवांवर होतो. यामुळे बऱ्याच पेशंटमध्ये बी पी वाढलेला दिसून येतो, रात्री चेस्ट पेन होत असते. अशा व्यक्तींमध्ये चिडचिडेपणा वाढलेला दिसून येतो. जेव्हा हा एअरवे अर्धवट म्हणजे पार्शियल ऑब्स्ट्रक्टेड असतो तेव्हा त्याचा वाईट परिणाम दिसून येत नाही, परंतु जेव्हा तो कम्प्लिटली ऑब्स्ट्रक्ट झालेला असतो तेव्हा त्याचा शरीरावर अत्यंत वाईट परिणाम होतो. याला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असं म्हटलं जातं, ज्यामध्ये जो एअरवे आहे तो कम्प्लिटली ब्लॉ ब्लॉक असतो, ऑब्स्ट्रक्टेड असतो, जेणेकरून जे ऑक्सिजन आपल्या बॉडीला मिळत नाही आणि अशी लोकं रात्री झोपेत एकदम अचानक दचकून उठतात आणि श्वास लागत नाही अशी तक्रार करतात. अशा व्यक्तींची जर रात्रीच्या वेळी आपण पल्स ऑक्सिमीटरने ऑक्सिजन लेवल चेक केली तर ती नाईंटी टूच्या खालीसुद्धा बघायला मिळते. तेव्हा काही प्रसंगी अशा लोकांना ऑक्सिजनसुद्धा द्यावा लागतो. अशा व्यक्तींमध्ये depression, diabetes, heart failure, high blood pressure या सर्वांचा परिणाम त्यांच्या कामावर होतो. त्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं आणि प्रगती देखील खालावते. आता आपण जाणून घेऊया घोरणाऱ्या व्यक्तींसाठी काय ट्रीटमेंट करता येईल.
घोरण्याचं मुख्य कारण हे एअरवे ऑब्स्ट्रक्शन असल्यामुळे ज्या ज्या कारणांमुळे ऑब्स्ट्रक्शन होतं त्या कारणांची आधी ट्रीटमेंट करावी, जेणेकरून घोरणे आपोआपच कमी होईल. जसं की ज्या कारणांमुळे नाक बंद होत आहे, नाकाचे हाड वाढले आहे, नाक तिरपे आहे, अशा वेळी औषधी आणि शस्त्रक्रियेद्वारे नाक सरळ करावं. वाढलेले टॉन्सिल किंवा ॲडेनॉइड किंवा वारंवार होणारी सर्दी याची ट्रीटमेंट करून घ्यावी. आता बघूयात की आपण यावर घरच्या घरी काय उपाय करू शकतो. तर जर आपण पाठीवर झोपात झोपत असाल त्याऐवजी तुम्ही एका कुशीवर झोपा. बऱ्याच जणांमध्ये ऑब्स्ट्रक्शन जास्त असल्यामुळे एका कुशीवर झोपलं तरीसुद्धा घोरणे सुरू राहते, तेव्हा त्यांच्या जवळच्या व्यक्तीने त्यांना घोरणाऱ्या व्यक्तीला कूस बदलायला सांगावी. पोटावर झोपल्याने सुद्धा घोरणे कमी होते असं दिसून येतं. जर तुमचे वजन वाढलेले असेल तर वजन कमी करणे हा देखील एक पर्याय आहे, जेणेकरून जी डबल चिन आहे, डबल हनुवटी आहे ती कमी होण्यास मदत होईल. आयुर्वेदामध्ये गंडूष, कवल, नस्य यासारखे काही उपाय सांगितले आहेत. तर गंडूष म्हणजे काय? तेल किंवा औषधी काढा तोंडामध्ये धरून ठेवणं यालाच गंडूष म्हणतात. कवल म्हणजे तेल किंवा काढ्याचं छोटासा भाग घेऊन तो पूर्ण आपल्या तोंडामध्ये फिरवायचा, जसं आपण चूळ भरतो त्याप्रमाणे, यालाच कवल असे म्हणतात. जर घोरणारा व्यक्ती स्थूल असेल, वजनाने जास्त असेल आणि त्याचे जे घशाचे आणि टाळूचे जे मसल्स आहेत ते शिथिल असतील तर अशा लोकांनी त्रिफळा चूर्णाचा काढा बनवावा. एक चमचा त्रिफळा पावडर घेऊन ती एक ग्लास पाण्यामध्ये टाकून चांगलं उकळू येऊ द्यावं, नंतर ते गाळून घ्यावं. त्याचा आपल्याला गंडूष करायचा आहे, म्हणजे तोंडामध्ये हा जो काढा आहे तो धरून ठेवायचा आहे. याच पद्धतीने तुम्ही सुपारीचा सुद्धा काढा बनवून तो असा तोंडामध्ये धरून ठेवू शकता, जेणेकरून टाळूचे, जिभेचे आणि घशाच्या ज्या मांसपेशी आहेत त्याच्यातील शैथिल्य कमी होण्यास मदत होते. जर व्यक्ती कृश असेल, बारीक असेल तर अशा लोकांनी गंडूष आणि कवल दोन्हींसाठी तेलाचा वापर करावा. सिंपल तीळ तेल जरी वापरलं तरीसुद्धा फायदा होतो. तीळ तेलाला कोमट करून त्याचा कवल किंवा गंडूष करावा. तर हा गंडूष किती वेळ तोंडामध्ये धरून ठेवावा? तर जोपर्यंत तुम्ही धरू शकता तोपर्यंत धरून ठेवावा.
नंतर ते औषध किंवा ते तेल थुकून फेकून द्यावे. त्याच पद्धतीने कवलसुद्धा म्हणजे चूळसुद्धा औषधाची धरून ठेवावी. सगळ्या तोंडामध्ये फिरून झालं की मग ती थुकून टाकावी. यानंतर आपण बघूयात नस्यकर्म. यामध्ये औषधी तेल नाकामध्ये सोडलं जातं. तुम्ही अणुतेलसुद्धा वापरू शकता किंवा तेही नाही मिळालं तर मोहरीचं तेल एक एक थेंब सुरुवातीला नाकात टाकावं. जर ते झोंबलं तर त्याला तूप लावावं आणि जर तुम्हाला सहन झालं तर त्या मोहरीच्या तेलाची क्वांटिटी वाढवून दोन दोन थेंब असं टाकावं. मोहरीचे तेल हे गुणाने उष्ण असते, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या लोकांनी असं करणं टाळावं. घोरण्याच्या समस्या असलेल्या व्यक्तींनी प्राणायाम करावा. उज्जयी प्राणायाम, कपालभाती आणि काही आसन आहेत. जर सिंहासन हे आसन जरी केलं तरी ज्या आपल्या जिभेच्या आणि टाळूच्या मांसपेशी आहेत त्यातील शैथिल्य कमी होण्यास मदत होते आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची ताकद येण्यास मदत होते. बऱ्याच जणांना वारंवार सर्दी होणं किंवा allergic rhinitis असते. अशा वेळेस आपली इम्युनिटी वाढावी यासाठी तुम्ही च्यवनप्राश म्हणून एक रसायन मिळतं, ते तुम्ही रोज सकाळी एक चमचा घेऊ शकता. त्यामुळे वारंवार सर्दी होणार नाही. allergic rhinitis असेल तर ते कमी होण्यास मदत होते. तसेच सर्दीमुळं नाक बंद होत असेल आणि त्यामुळे जर घोरणं होत असेल तर ते आपोआपच कमी होईल. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये कुणाला घोरण्याचा त्रास असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.